नमस्कार, मी संतोष. आपण पाहता Star Bulletin Times. Star Bulletin टाइम्समध्ये आपले सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गट ह्या गटातून अनेक उमेदवार उभे आहेत. राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, तुतारी असेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल किंवा BJP असेल. आता ह्या अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटामधून एक नाव समोर येते, प्रशांत भाऊ अभंग यांचं. आज आपण त्यांच्याशी प्रत्यक्षात दोन गोष्टी बोलणार आहोत. काही ह्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये का त्यांचे निवडणूक का लढवतात आणि या निवडणुकीच्या रिंगण्यामध्ये का आहेत, हे आपण त्यांच्याशी स्पष्टीकरण जाणून घेणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
स्टार बुलेटिन टाइम्सला वेळ दिल्याबद्दल आपल्याला धन्यवाद. पहिली गोष्ट, आपला परिचय पूर्ण.
मी अभंग प्रशांत विठ्ठल. मी मूळचा अवसरी खुर्द या गावचा आहे आणि मी स्वतः समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये मी स्वतः कार्यरत आहे.
आता तुम्ही अवसरीमध्ये आम्ही थोडी चौकशी केली होती, आम्हाला कळालं का इथून मागं पण तुम्ही शालेय व्यवस्थापनामध्ये म्हणजे असे बऱ्याचशा काही सुधारणा केल्या आहेत. आता तुम्ही गाव सोडले तर शहरा ठिकाणी एक उद्योजक आहात आणि गावाकडे पण लक्ष देतात. म्हणजे जनतेचं एक तुमच्याकडे एक लक्ष गेलेलं आहे का हा माणूस आपल्या इथे काहीतरी काम करतो. मग त्या समाजासाठी एवढं करतात, त्या समाजाचा प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला आता ह्या निवडणुकीच्या वेळेला?
<clears throat> नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी व्यावसायिक आहे नक्कीच आहे, पण व्यावसायिक असताना मी कुठेतरी कोणत्या तरी गोरगरीब जनतेचा एक कैवारी सुद्धा आहे. कारण मला जे काही मी लहानपणापासून आत्तापर्यंत आजपर्यंत मी इथं आलो, तर हे येत असताना मी काय कुठल्या मोठ्या घरातून नाही आलेलो, मी सर्वसामान्य घरातून आलेलो माणूस. सर्वसामान्य दुःख मला माहीत असल्या कारणाने मी जो व्यवसाय करतो, मी बांधकाम व्यावसायिक आहे, मी हॉटेल व्यावसायिक आहे. मग हे करत असताना मी माझं शिकणाऱ्या मुलांना योगदान कसं असावं, आलेल्या अडचणीवरती मात कशी करावी, हे मी लहानपणापासून बाळकडू घेतलेलं आहे. म्हणून मला जे काही मी काही व्यवसाय करत असताना मला जे काही 2 रुपयाची पुंजी मिळते, त्यातून मी येणाऱ्या लोकांसाठी, लोकहितासाठी काहीतरी त्याचा वाटा छोटासा असावा म्हणून मी ते करत असतो.
छोटा
आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला शिक्षण या गोष्टीवरती आवड आहे, मुलांना घडवायला आवडतं, कारण ही पिढी घडली तरच पुढचं आयुष्य घडणार हे मला पक्क माहिती.
हा, आता बघतो आपण नवीन पिढी वाम मार्गाला चाललेत, व्यसनाधीन होतात आणि तुमचं मार्गदर्शन पण चांगलं मिळतंय त्यांना.
नाही, हे करणं आपली काळाची गरज आहे. मुलांना योग्य दिशा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हे दिलीच पाहिजे. कारण परत तेच सांगतो का ही जर पिढी घडली तरच पुढचं आपलं आयुष्य घडणार आहे.
पुढचं आपलं भविष्य देशाच्या एक पुढच्या पिढीला भविष्य म्हणून बघितलं जातं.
हा, बरोबर बरोबर.
आता दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही एक मुलाखतीमध्ये स्टेटमेंट दिलं होतं का शिवसेना असेल धनुष्यबाण, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल मशाल आणि माननीय शरद पवार साहेबांचा एक पक्ष असेल तुतारी, हे तिन्ही पक्ष एकत्र येऊन विस्थापितांच्या विरोधात तुम्ही ही लढाई लढतात. म्हणजे असं नेमकं विस्थापितांच्या विरोधात एक करता, पण त्यांनी अशी काय चूक केली, तुम्हाला काय वाटतं त्यांचं तुम्ही?
नाही, आता सगळ्यात आनंदाची एक गोष्ट आहे का मला आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार साहेबांचा असेल, मला शिवसेना वंदनीय बाळासाहेब ठाकरे असतील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन मला उमेदवारी दिलेली आहे. ही उमेदवारी का दिली? एकाच प्रस्थापित व्यक्ती म्हणजे प्रस्थापित पक्षाच्या विरोधातच का उमेदवारी, याला अनंत कारण आहेत. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विकास कामं विकास कामं विकास कामं बोलत असताना नक्की कोणत्या गोष्टीचा कसा विकास झाला हे काय कधीच कोणाला कळायला तयार नाही. खूप साऱ्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु मला त्या गोष्टीवरती बोलण्यापेक्षा मला जे काम करायचे त्यावरती बोलायला आवडतं. मी ज्या गोष्टी झाल्या त्याच्यावरती लक्ष देण्यापेक्षा होणाऱ्या गोष्टीवर जास्त लक्ष देतो.
हा, म्हणजे त्यांनी केले ते केलेलं असेल, पण तुम्हाला त्यांच्यापेक्षा अजून जास्त काम करण्याची इच्छा आहे.
जास्त काम करायची इच्छा तर आहेच आहे, परंतु जास्त काम करायचं असताना कोणत्या पद्धतीने करावं याला एक नियमावली ठरलेली असते.
पारदर्शकता पाहिजे.
पारदर्शकता पाहिजे. मग पारदर्शकता म्हणजे काय, तर नुसतं काम चांगलं असंही नाही म्हणतो, लोकांमध्ये जनजागृती करता आली पाहिजे. आता साधारण उदाहरण घेतलं तर एखादी बिल्डिंग असेल शासकीय योजनेतून, एखादा रस्ता असेल, अनेक योजना शासकीय योजना, पण त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही, लोकांना त्या कशा करून घ्यायची माहिती नाही. म्हणजे मला यातून शाश्वत विकास म्हणजे काय, तर लोकांना मला जागरूक करून त्या गोष्टी त्यांच्याकडनं करून घ्यायच्या.
आता तुम्ही शाश्वत विकासाचे बोलले. आता संयुक्त राष्ट्रामध्ये UN मध्ये शाश्वत विकासाबद्दल जे त्यांनी 17 योजना राबवलेल्या आहेत आणि ते 2030 पर्यंत त्यांचे ध्येय आहे पूर्ण करण्याचं. आणि जो कोणी असू द्या कार्यकर्ता, त्यांनी जर हा हाती उपक्रम घेऊन जर त्यांनी जर पूर्ण केला तर तो कार्यकर्ता टॉपला राहणार. आता शाश्वत विकासामध्ये तुम्ही 17 योजना त्याच्यापैकी कोणत्या कोणत्या म्हणजे अशा राबवणार का त्या जनतेपर्यंत खरं पोहोचल्या जातील?
खरं तर ज्या 17 योजना तुम्ही म्हणतात त्या 17ही योजना शासनाच्या ज्या ज्या काय असतील त्या आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत.
यातील महत्वाचा मुद्दा परत शाश्वत विकासाजवळ आलो का, एखादा कॉन्ट्रॅक्टर जर रस्त्याचं काम करत असेल तर त्या कामासाठी काही रक्कम शासनाची ठरली जाते, त्याचं टेंडर काढलं जातं.
हो,
या करण्याच्या अगोदर त्याचं एक प्लॅन आणि एस्टिमेट तयार होतो.
प्लॅन एस्टिमेट असतं.
पण प्लॅन एस्टिमेट केल्यानंतर लोकांना फक्त त्याचा टेंडरची रक्कम त्या बोर्डावरती लावली जाते, पण त्या लोकांना ज्या ज्या वस्तीतून ज्या गावातून हा रस्ता होतो त्या गावातील त्या वस्तीतील लोकांना प्लॅन माहीत नसतो, त्याचा एस्टिमेट माहीत नसतं, त्यामध्ये होणारे काही मटेरियल कसं वापरायचं ते माहीत नसतं. ते माहिती करून देण्याचं मी काम करणार आहे. एखादं शिक्षण व्यवस्थेतलं काम असेल तर तेही मी लोकांना सांगणार आहे की यावरती तुम्ही लक्ष कसं ठेवा. एखाद्या <clears throat> सार्वजनिक योजना असेल शासनाच्या, तेही मी लोकांना सांगणार यावरती लक्ष ठेवून चांगल्या कशा करून घ्यायच्या हे खरं मला त्यांना सांगायचं आहे. म्हणजे आजपर्यंत अज्ञानात राहिलेला आपले लोक त्यांना सज्ञान करण्यासाठी, सज्ञान म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञानातून नाही तर प्रॅक्टिकल ज्ञानातून मला त्यांना सज्ञान करायचं.
प्रत्यक्षात त्यांना ज्ञान देऊन त्यांना म्हणजे त्याच्या मार्गदर्शन देऊन त्यांना त्याच्या सवाल करणे.
हो, कारण यातून एकूण एक योजना ही लोकांच्या हितासाठी असते, परंतु लोकांच्या हितासाठी जरी असेल तर लोक त्यामध्ये नैराश्य, लोकांना विचारलं जात नाही म्हणून नैराश्य आलेलं आहे. पण लोकांना जर विचारलं आपण का हे या पद्धतीने जर केलं तर ही गोष्ट चांगली होणार आहे, आणि जर ती चांगली होणार आहे आणि लोकांना जर त्याचं जर पुढारपण मिळालं तर लोक समोर येतील आणि लोक ती असलेली गोष्ट चांगली करून घेतील. इथून पुढच्या 5 वर्ष मी म्हणणार नाही, अनेक वर्ष जर लोकांना जर आज आपण जर शिकवलं तर कधी रस्ता चुकीचा होणार नाही, कधी शिक्षण चुकीचं होणार नाही, कधी इमारत चुकीची होणार नाही, कुठली शासकीय योजना चुकीची होणार नाही, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो.
त्याच्यात आता समजा शुद्ध पाणी असेल, गाव पातळीवर ते स्वच्छता असेल, ह्या पण त्या शाश्वत विकासामध्ये येतात. त्या तर तुम्ही आता आल्यानंतर तर राबवून घेणारच आहेत पंचायत समितीला सांगून, ग्रामपंचायतीला सांगून, तुम्ही जिल्हा परिषद निवडून आल्यानंतर. आता दुसरा मुद्दा हा झाला आपला शाश्वत विकासाचा मुद्दा.
नाही, यामध्ये शाश्वत विकासामध्ये सगळ्यात मोठा भेडसावत असलेला आपला प्रश्न आहे. एक शुद्ध पाणी आणि दुसरं कचरा व्यवस्थापन.
शुद्ध पाणी, कचरा व्यवसाय, तिथं साफसफाई असणे हे गरजेचे आहे.
हा, जर स्वच्छ गाव असेल तर तिथं आरोग्य चांगलंच राहील ही खात्रीशीर आहे.
स्वच्छ गाव सुंदर गाव.
हा, म्हणजे ही पण योजना आपल्याला चांगल्या लोकांपर्यंत. मग कचऱ्याचे व्यवस्थापन कसं करावं ह्याही काही योजना ठरलेल्या आहेत, त्याच्या त्या योजना सुद्धा आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे मी असेल, माझ्या खालचे 2 समाज पंचायत समिती सदस्य असतील यांच्या माध्यमातून असेल, सरकारच्या माध्यमातून ही सगळ्या योजना कचरा व्यवस्थापन आम्ही राबवणार आहोत. हे राबवत असताना आज आपण बघतो कुठंच शुद्ध पाणी राहिलेलं नाही आहे. शुद्ध पाणी आपल्याला मिळवण्यासाठी काय करावं लागेल याच्याही काही मनामध्ये योजना ठरलेल्या आहेत. मी आता त्या सगळ्या ओपन करणार नाही, परंतु ज्या गोष्टी शुद्ध पाण्यासाठी कराव्या लागणार आहेत त्या सगळ्या गोष्टी मी करणार आहे. हे मी खात्रीशीर सांगतो. शुद्ध पाणी असेल, आरोग्य असेल, हे सगळं नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत.
गरजा आहेत.
त्यानंतर शिक्षण असेल, ही मूलभूत गरजा आहेत. दळणवळण असेल, जर दळणवळण चांगलं असेल तर प्रगती होती, हे काय नवीन कुणाला सांगायला नाही, पण दळणवळण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे या भूमिकेतून.
दळणवळण झालं तर गावामध्ये रोजगार पण वाढतो आणि व्यवसाय पण वाढतात, उद्योजक पण येतात.
हा
हे महत्वाचं बोलले तुम्ही. आता हा आपला झाला शाश्वत विकासाचा मुद्दा. आता हे गाव पातळीतले ते करावंच लागेल तुम्हाला. आता दुसरा मुद्दा म्हणजे आता तुम्ही ही निवडणूक लढवतात, तुमच्या पुढे सत्ताधारी उमेदवार आहेत, त्यांना मात द्यायची तुम्हाला या निवडणुकीमध्ये, काय पाऊल असेल तुमच्या पुढे?
नाही बघा, सत्ताधारी जरी पक्ष असला तर मला त्याची कधी भीतीच वाटली नाही, कारण मी पण गेले 10 वर्ष हा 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 मी समाजकार्य करताना कुठलाही राजकीय हेतू समोर ठेवून केलेला नाही.
तुम्ही समाजकार्य तर करतच होते, त्याच्यामुळे तुमचं प्रसिद्धी आहेच.
मी समाजकार्य करताना मी कंप्लीट एकदम मनापासून, शुद्ध मनापासून केलेली कामं आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये शिक्षण असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, कुणाच्याला अडीअडचण उभं राहण्याचं असेल, कुठलाही राजकीय हेतू ठेवून मी काम केलेली नाही. मग मला त्यांची भीती बाळगण्याचं काही कारण नाही, कारण जनता माझ्या समोर आहे, माझ्या बरोबर आहे.
जनता साथमध्ये असले तर समोर कोणी असू,
हा, जनता माझ्या बरोबर समोर आहे, माझ्या बरोबरही पण आहे. म्हणून जी बरोबर आहेत त्या लोकांना घेऊन मी समोरच्यावरती मात कशी करायची हे मला पक्क माहिती आहे. म्हणून मी प्रस्थापितांना कुठल्याही गोष्टीचा मी विचार करत नाही, कोण समोर आहे काय नाही. पांडव 5च होते आणि कौरव 100 होते, पण पांडवांनी केलेली मात तुम्हाला माहिती आहे.
पाचच होते,
तसंच एक श्रीकृष्ण असलेला निकम
पण पांडवांच्या बरोबर श्रीकृष्ण होते, तसे तुमच्या बरोबर श्रीकृष्ण म्हणून कोण असेल? देवदत्त निकम की शरद पवार?
नाही, माझ्याबरोबर ती श्रीकृष्ण म्हणून एकच व्यक्ती नाही आहे. माझ्या बरोबर ती श्रीकृष्ण म्हणून आदरणीय पवार साहेबांचे कृपाशीर्वाद आहे, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे कृपाशीर्वाद आहे आणि त्यांचे सगळे खाली असले सैनिक, जे म्हणजे देवदत्त निकम साहेब असतील, आमचे सुरेश भाऊ भोर असतील, देवीदास दरेकर साहेब असतील किंवा आमचे शरददादा सोनवणे असतील, हे सगळ्यांनी मला समोर बसून उमेदवारी दिलेली आहे. मग ते श्रीकृष्णाच्या रूपामध्ये मला ते सगळे आहेत. त्यामुळे मला कुणाचाही कुठेही भीती वाटत नाही. मी निवडून येणार ही खात्रीशीर गोष्ट सांगतो, ठामपणे सांगतो. मी भरघोस मताने निवडून येण्याची खात्री मला जनतेच्या प्रतिसाद मला तेवढा मिळतोय.
आता तुम्हाला शेवटचा एक प्रश्न, ह्या निवडणुकीमध्ये तुम्हाला देवदत्त निकम यांनी उमेदवारी दिली, एबी फॉर्म वगैरे दिला, निवडणुकीमध्ये त्यांचं सहकार्य कसं काय?
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी केली ही जी युती आहे, म्हणजे आपण जुगलबंदी म्हणतो त्या गोष्टीला, ही युती फार महत्वाची आहे. त्यांच्या मनामध्ये एकच शल्य आहे की त्यांच्या खांद्यावरती, त्यांच्या अंगावरती गुलाल पडलेला नाही, तर जनतेच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून जनतेच्या अंगावरती गुलाल पडावा म्हणून त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन शिवसेना बाळासाहेब ठाकरे असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना बरोबर ती घेऊन ही युती केलेली आहे. आणि त्यांचा वैयक्तिक शब्द आहे, सुरेश भाऊ गोरे यांचा वैयक्तिक शब्द आहे आणि शरद दादा सोनवणे असतील, देवदत्त दरेकर हे असतील, यांचा सगळ्यांचा मला शब्द आहे का तुम्ही निवडून येण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू आणि तुम्ही निवडून येणार व्यक्ती आहात, म्हणून त्यांनी मला उमेदवारी दिलेली आहे.
आता तुम्ही घरोघरी जाता, फिरताय, सगळ्यांना उमेदवारांची गाठी भेटी घेता, तुम्हाला प्रतिसाद कसा भेटतो?
खरं तर हा प्रतिसाद म्हणजे निवडून आल्यानंतरच्या प्रतिसादापेक्षाही मोठा प्रतिसाद आहे.
मग आता त्याच जनतेला तुम्ही जाऊन भेटता, त्याच जनतेला आता या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश द्याल, कॅमेरा पुढे सांगा.
मी जनतेला एकच सांगायला, येणाऱ्या 7 तारखेला सर्वांनी मतदान करा, कोणी घरी बसू नका. कारण मतदान करणं हा लोकशाहीचा अधिकार आहे. मतदान करणं आणि आपल्या आवडत्या व्यक्तीला निवडून देणं हा आपला अधिकार आहे. म्हणून घरी कोणीही न बसता सर्वांनी भरभरून मतदान करा. मी प्रशांत विठ्ठल अभंग, माझ्या बरोबर ते असलेले पंचायत समिती अवसरी बुद्रुक असेल तिथे कल्याणराव हिंगे आहे. माझ्याबरोबर ते असलेले पिंपळगाव पंचायत समिती गणामध्ये मनोहर इंदोरे आहेत, यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि माझी निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. या तिन्ही चिन्हापुढे, या दोन्ही चिन्हापुढे तिन्ही उमेदवारांना भरभरून मतदान करा आणि आम्हाला भरघोस मतांनी विजय करा. कारण येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही तुम्ही बोलणार नाही पण आम्ही करून दाखवणार या भूमिकेचे लोक आम्ही आहोत. कारण इथून पाठीमागे 10 वर्ष आम्ही जे केलं आम्ही जनतेला कधीही सांगण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही जाहिरातीच्या पलीकडे जाऊन काम करणारे माणसं आहोत. म्हणून जाहिरातीवरती लक्ष देण्यापेक्षा माणसांवरती लक्ष द्या आणि भरभरून मतदान करा अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन.
आमच्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही यशस्वी व्हा असं आमच्या चॅनलच्या वतीने तुम्हाला धन्यवाद. पुढील वाटचाल शुभ हो.
धन्यवाद साहेब.